राहुल गांधींची अचाट कल्पना, जिलबी निर्यात करायला हवी. हरियाणाच्या प्रचार सभेत राहुलचे अजब विधान. आजारग्रस्त मुलाच्या पालकांचे सह्याद्री अतिथीगृहाबाहेर आंदोलन. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन. सरकारकडे मदतीची मागणी. तटकरेंना घ्यायला निघालेल्या हेलिकॉप्टरचा अपघात, तिघांचा मृत्यू. पुण्यातील बावनथड परिसरामध्ये कोसळलं हेलिकॉप्टर. शेकडो क्षेपणास्त्रांद्वारे इराणचा इस्रायलवर हल्ला. अनावश्यक प्रवास टाळा, सुरक्षित आश्रयस्थळांच्या जवळ रहा. इस्रायलमधील भारतीय नागरिकांसाठी भारतीय दूतावासाच्या सूचना. महात्मा गांधीजींची 155वी जयंती. राष्ट्रपती मुर्मू, पंतप्रधान मोदी यांच्याकडून गांधीजींच्या स्मृतींना अभिवादन. मंत्री केसरकर विषबाधित विद्यार्थ्यांची घेणार भेट. कळव्यातील रुग्णालयामध्ये बुधवारी घेणार भेट. विषबाधेसंदर्भात करणार चौकशी. मुंबईकरांनो सावधान, ऑक्टोबर महिना ठरणार तापदायक. पारा गेला 35 अंशांच्या पार. तापमानामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता.